ओ मग दिसत नाही.
हे बघा, लहान मुलांचं खाऊचं पॅकेट. काय मिळते आपण बघू. काय मिळालं? दे त्याच्याकडे.
झुमके,
काय मिळालं खुशी?
झुमके, झुमके मिळालाय.
खाऊच्या पॅकेटमध्ये. वा.
ते पण 5 वाले.
ते पण फक्त 5 रुपयाचं.
वाव.
दाखव खुशी. वा वा वा.
थांब रे प्रारंभ.
बाबू थांब, फटकावीन. आता दुसरं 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 अनबॉक्सिंग करूया आपण. <laughs> का मज्जाच आहे.
मला पण दे. काय काय मिळते आपल्याला?
आता ह्याच्यात काय बघू?
पेन्सिल.
ओ पेन्सिल.
एवढं खास नाही मिळत. पण हे ना पेन्सिल. काय काहीतरी खास, काहीतरी खाऊ मिळेल.
आता नेक्स्ट. नेक्स्ट.
त्याच्यामध्ये
ओ चैन, मज्जाच मज्जा.
आपल्याला अजून, ओ, मला ते आणि हे आहे. अजून भेटले आहे.
झुमके.
पेन्सिल्स.
भारी आहे.
काय भेटलं?
आणि दुसरं भेटले ते दाखव. कुठे गेलं?
आणि
तुमचा विश्वास न होणार, पण हे पण मिळालंय खाऊच्या पॅकेटमध्येच.
माहिती आहे कशी ती.
आणि हा नेकलेस.
हा बघा. हा इथून पकड, इथे मला भेटला.
आणि हा पण नेकलेस खाऊच्या पॅकेटमध्ये मिळालाय. काय काय मिळालंय?
ओय दाखव. कानातली.
कानातली इयरिंग्स, नेकलेस, छोटा सरा, ते पण फक्त 5 रुपयाच्या पॅकेटमध्ये.
मला पण देतो.
काय पाहिजे तुला? तुला पेन्सिल प्रारंभला. अभ्यास करा.
अभ्यास बघा याच्यावर केलाय. कोणता कलर आहे? ते कोणाला? हा.